चालू गळीत हंगामात ऊसाची कमतरता झाल्यानं पूर्व हंगामी घेतलेल्या कर्जाची साखर कारखाने परतफेड करू शकत नाहीत. थकीत कर्जामुळे पुढील वर्षाच्या हंगामासाठी कर्ज मिळणं अवघड असून कर्जाचं पुनर्गठन करण्यात यावं. साखर कारखान्यांच्या या मागणीवर शासन दरबारी विचार करू असं आश्वासन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिलं. बिद्री साखर कारखान्यात घेण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते. बिद्री इथल्या श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान मंत्री पाटील यांनी बिद्रीच्या यशस्वी प्रकल्पांची पाहणी करून समाधान व्यक्त केलं. यावेळी मंत्री पाटील यांचा श्री महालक्ष्मीची मूर्ती देऊन अध्यक्ष के पी पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. एकेकाळी देशाच्या विकासाला चालना देणाऱ्या सहकार उद्योगाला आज अनंत अडचणींचा सामना करावा लागतोय, परंतु बिद्री साखर कारखान्यानं याही अडचणीच्या काळात साखर निर्मितीसह सहवीज आणि डिस्टिलरी प्रकल्प उभारून आर्थिक स्थैर्य निर्माण केलंय, असं मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं. बिद्री साखर कारखान्यानं साखर उत्पादनाबरोबर सहवीज प्रकल्प आणि डिस्टिलरी प्रकल्प राबवून कारखाना आर्थिक सक्षम करण्याचा प्रयत्न केल्याचं अध्यक्ष के पी पाटील यांनी सांगितलं. यावेळी महेश कदम, गोपाळ मावळे, डी बी पाटील, किसनराव चौगले, विश्वनाथ पाटील, कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, व्यवस्थापकीय संचालक आर डी देसाई, कार्यकारी संचालक K S Chougale, S G Killedar यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.